पैठण येथील श्री संत एकनाथ महाराज षष्ठी सोहळ्यानिमित्त पैठण येथे मोठ्या उत्साहात भक्तगणांनी दर्शनाचा लाभ घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जितु परदेशी मित्रमंडळाच्या वतीने वारकऱ्यांना मोफत फराळाचं वाटप करण्यात आलं.
वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार विविध सेवा उपक्रम शहरभर राबवण्यात येत आहे. भक्तगणांची सोय लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जितु परदेशी मित्रमंडळाच्या वतीने सालाबाद प्रमाणे यंदाच्या यात्रेत वारकरी भाविकांना मोफत फराळ वाटप करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जितु परदेशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक बजरंग लिंबोरे, कल्याण भुकेले, फाजल टेकडी, विशाल सिंग करकोटक, सुनील नलभे, विनोद सरोदे, सचिन पोटे तसेच पक्षाचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तांसाठी उपवासाचे पदार्थ आणि थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेतला. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. गाथा पारायण, हरिपाठ, भजन आणि प्रवचनाच्या माध्यमातून भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जितु परदेशी मित्र मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. Gautam Bankar, M C N news, Paithan.